नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे समीर आईला हाका मारत येतो, आई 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 असं म्हणत. आणि काल अक्षय तृतीया होऊन गेली, मी तुमच्यासाठी काहीच नाही आणलं, सांग ना तुम्हाला काय हवंय? तर आई म्हणतात, समीर आपलं काय ठरलंय, सध्या आपल्याला पैसे खर्च नाही करायचे आहेत, साठवायचे आहेत पैसे आपल्याला. तर समीर म्हणतो, आई आत्ता आत्ता मी परत कमवायला लागलो गं, माझी इच्छा आहे अक्षय तृतीयेचं मला तुम्हाला काहीतरी गिफ्ट द्यायचं आहे, सांग काय आणू? तर आई एकदा म्हणतात समीरकडे बघून, तू म्हणत होतास ना बाबा तुझ्याबरोबर गात होते म्हणून. तर समीर म्हणतो, गात होते म्हणजे असे रंगात येऊन गात होते ना, म्हणजे मला असं वाटलं की जुने बाबाच परत आलेत. मग आई हसतात म्हणतात, हो. मग म्हणतात, एक काम करशील का तू, तू ना त्यांच्यासाठी ना छानशी पेटी घेऊन ये. मग समीर म्हणतो, पेटी? मग आई म्हणतात, अरे ती वाजवायची पेटी. मग समीर म्हणतो, हार्मोनियम. तर आई म्हणतात, हो हो हार्मोनियम घेऊन ये तू. तुला माहिती आहे पूर्वी ना बोरथळ असताना ते देवळात जायचे, म्हणजे भजनासाठी साथीला जायचे. तर हो, भाऊ काकाने सांगितलं होतं एकदा. तर आई म्हणतात, हो खूप छान होते रे ते दिवस, खूप आवड होती यांना पेटीची, गाण्याची. कदाचित तू आणलीस म्हणून परत वाजवायला लागतील ते, परत सूर सापडतील त्यांना. तर समीर म्हणतो, तुला वाटतंय ना की त्यांनी वाजवावी, तर बस मी आणतो. बरं ते झालं बाबांचं, तुला काय हवं? तर आई म्हणतात, मला काय हवंय रे, बस हे पेटी वाजवताना ते गाणं गाताना त्यांच्या चेहऱ्यावरती जो काही आनंद दिसेल ना तेच माझं गिफ्ट. तर समीर म्हणतो, डन, हे काम झालंच म्हणून समज. तर आई म्हणतात, हो. तर समीर म्हणतो, हो बघ ना तू, आज तुला ऐकू येईल या घरात नवीन उत्साहाचा आणि आनंदाचा सूर ऐकू येईल, मी आलोच असं म्हणून निघून जातो. तर इकडे नारडा बिल्डरच्या ऑफिसमध्ये काय घडतंय ते आपण बघूया. मकरंद त्याच्या जॉबसाठी येऊन बसलाय केबिनमध्ये. दुर्गादेवी म्हणतात, welcome to Narda constructions असं म्हणून, आणि मग thank you वगैरे म्हणतात आणि this is for you असं म्हणून एक गिफ्ट पुढे करतात. तर घमंडे बघा कसे बघतात, तर मकरंद ते पण गिफ्ट बघतो आणि घमंडे आणि मकरंद दोघं बघतात. तर मकरंद म्हणतो, वाव, म्हणजे मॅडम मी पहिल्यांदाच बघतोय की असं एक कंपनी आपल्या एम्प्लॉईला असं welcome gift करते किंवा welcome करताना गिफ्ट वगैरे देते. तर दुर्गादेवी म्हणतात, अरे उघडून तरी बघतात काय आहे. तर आता मकरंद ते उघडून बघतो, काय असेल प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं त्याच्यामध्ये काय असेल ते? तर प्रेक्षकांनो, मकरंद ते गिफ्ट असा व्यवस्थित उघडतोय, अगदी रॅपअप व्यवस्थित करतोय आणि तो जेव्हा ते ओपन करतो तर त्यामध्ये आहे एक छान असं घड्याळ. तर दुर्गादेवी म्हणतात, आवडलं. तर मकरंद म्हणतो, it's beautiful, it's amazing. आणि मग त्याच्यानंतर दुर्गादेवी म्हणतात, आमच्या कंपनीत अशा बऱ्याच गोष्टी तुला पाहायला मिळतील ज्या तू याआधी कुठेही कधीही पाहिल्या नसशील असं म्हणून. घमंडेला हाक मारून म्हणतात, घमंडे, मकरंदची केबिन तयार झाली का? तर घमंडे हो मॅडम म्हणून सांगतात. आणि मग मकरंद त्यांच्या दोघांकडे बघतो आणि म्हणतो, केबिन म्हणजे माझी ते स्वतंत्र केबिन असणार आहे. तर इकडे दुर्गादेवी म्हणतात, ऑफकोर्स, आफ्टर ऑल तू नारडा कन्स्ट्रक्शनचा मिडल ईस्ट आणि UAEचा रिजनल मॅनेजर असणार आहेस असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो, हो तुम्ही म्हणाला होतात की 6 महिन्यांचं प्रोबेशन वगैरे. आणि मग दुर्गादेवींना कॉल येतो तेवढ्यात तर दुर्गादेवी जेम्सला पाठव असं म्हणून सांगतात. इथे बघूया आता मकरंदला पुढे काय सांगतायत ते. तर जेम्स येतो आणि हे मिस्टर मकरंद किल्लेदार आहेत जेम्स, आणि मग तू काय आहे काय कर, आजपासून ते तुझे बॉस आहेत वगैरे असं सांगतात. तर मकरंद खुश होतो बरं का. आणि त्या दुर्गादेवी म्हणतात त्यांना त्यांची केबिन दाखव. आणि मग वन मोर थिंग म्हणतात, तुला जराही काही इथे कमी जास्त काही वाटलं तर don't hesitate to tell me or mister Ghamande, okay असं म्हणतात त्या. आणि मग इकडे शो मॅम असं मकरंद म्हणतो आणि मग त्या जेम्स बरोबर निघून जातो बरं का प्रेक्षकांनो. आणि आता बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. तर प्रेक्षकांनो इकडे बघा आता आई काहीतरी आपल्या आवरून पर्स घेऊन बाहेर पडत असतात, तोपर्यंत बाबा आईंकडे बघतात आणि काय गं असं विचारतात, आता कुठे? तर आई म्हणतात अहो जर आता जाऊन येते मी, 60 लाख रुपये उभे करायचे आहेत, काहीतरी हालचाल करायला हवी. तर बाबा लगेच म्हणतात म्हणजे तू नक्की केलेस का असं म्हणून केटरिंगचं असं विचारतात. आणि मग त्याच्यात आई म्हणतात असं नक्की असं ठरवलं नाही आहे मी, पण कठीण आहे होते सगळं. तर बाबा म्हणतात प्रयत्न करायला माझी ना नाही आहे बरं का, पण रोज उठून वणवण केलीस तर त्रास होईल तुला शुभा. मग आई म्हणतात अहो काहीतरी करायला पाहिजेच ना. तर बाबा म्हणतात एकदम नको, कालपासून राबून तू पुरणपोळ्या बनवल्यास, काय काय बनवलंयस तू, कालपासून तू उपाशी आहेस आणि बाहेर काही किती ऊन पडलंय बघ असं म्हणतात, तुला काही झालं तर असं विचारतात. तर आई म्हणतात मला काही होणार नाही, नका काळजी करू, स्वीटी आहे माझ्याबरोबर. तर बाबा म्हणतात शुभा मी काय म्हणतो, त्यापेक्षा रिटायरमेंट फंडातले उरलेले पैसे देऊन टाक ना त्या बिल्डरला असं म्हणतात बाबा. मी सांगतोय ना तुला म्हणतात, तुझ्यापेक्षा ते पैसे मला जास्त महत्त्वाचे नाही आहेत. तर आई म्हणतात अहो पण ते पैसे खूप कमी आहेत, कितीसे उरलेत ते आता, आणि ते पैसे म्हणजे शेवटचा उपाय आहे असं म्हणतात बरं का, समजावतात. आणि म्हणतात नाही अजून खूप पैसे जोडणा करायचे आपल्याला. तर बाबा म्हणतात तर मग मरू दे ते बोरथळचं घर, त्यापायी एवढं नुकसान झालं तर पुरे आहे जेवढं काही झालंय ते असं म्हणतात. प्रेक्षकांनो आई म्हणतात असं कसं म्हणताय तुम्ही, तुमच्यासाठी बोरथळचं घर किती महत्त्वाचं आहे ते माहिती आहे मला, असं कसं हिरावू देईन मी, ते घर म्हणजे तुमचा जीव की प्राण आहे. तर बाबा म्हणतात आणि तू श्वास आहेस माझा, तू नको ना असा हट्टीपणा करूस, तुला होणारा त्रास, तुझी होणारी तडफड मला नाही बघवत आहे. तर आई म्हणतात अहो आपल्या घरासाठी आपल्या माणसांसाठी काही करणं म्हणजे त्रास आहे का? तर बाबा म्हणतात यात शुभा मी काहीच करू शकत नाही आहे, सगळा भार तू एकटीवर घेतेस, अशाने तुला त्रास होईल गं. तर आई म्हणतात असं का म्हणताय तुम्ही, इतकी वर्ष तुम्ही कष्ट केलेत ना, आणि आता मी एकटी नाही आहे, माझ्यासोबत स्वीटी आहे, समीर आहे. पण बाबा म्हणतात पण मी निरुपयोगीच आहे ना शुभा असं म्हणतात आणि एकदम असे निराश होतात. तर आई म्हणतात तुम्ही निरुपयोगी, तुम्ही कसे निरुपयोगी व्हाल, तुम्ही ना तुमच्याकडे बघून तर मला स्फूर्ती मिळते. एक सांगू का, तुम्ही ना आमच्या टीमचे कप्तान आहात, कप्तान. कप्तान कसा कधी मैदानावर उतरतो का, तो फक्त खंबीरपणे त्याच्या टीमच्या पाठीशी उभा असतो. तसेच तुम्ही आहात माझ्यासाठी, तुम्ही आमच्या पाठीशी फक्त उभे राहा, मग आम्ही कसे लढू ते बघा. तर बाबा म्हणतात हे सगळं कशासाठी चाललंय पण शुभा, फार फार तर काय होईल, बोरथळचं घर आपल्या हातून जाईल, पण जाऊ दे ना. हे बघ माझं म्हणजे माझ्या मनाची आता तयारी झालेली आहे, ते घर आता म्हणजे माझं नाही राहिलेलं असं म्हणतात एकदम बाबा. आणि आई बघत राहतात बरं का बाबांकडे. आणि आई म्हणतात आजवर तुम्ही स्वतःच्या इच्छा नेहमी मारत जगत आलात, आमच्यासाठी तडजोड करत आलात. तर बाबा म्हणतात मग ही आणखीन एक तडजोड असं समज. तर आई म्हणतात या इच्छेच्या बाबतीतही जर तुम्हाला तडजोड करावी लागली ना तर कुटुंब म्हणून ते आमचं अपयश असेल. तर बाबा म्हणतात अगं पण शुभा आपल्या घरावरती छप्पर आहे ना, मग तू कशाला तुझ्या तुझ्या जीवाची घालमेल करते शुभा असं म्हटलं. तर आई एकदम विचारात जातात बरं का, कारण एका वर्षाच्या आत मी आमचं बोरतळचं घर सोडवून घेईन, नाही तर मग मुंबईचं घरसुद्धा मी तुम्हाला विकेन, असं जे काही तुम्हाला देईन असं आईनी वचन दिलेलं असतं नारडा बिल्डरला, ते आठवतं. आणि मग आई एकदा म्हणतात नाही नाही असं म्हणून दचकून जातात. म्हणतात त्याचं मी जर काहीच प्रयत्न न करता स्वस्थ बसून राहिले ना तर मी कधी स्वतःला माफ नाही करू शकणार, मला जायला हवं असं म्हणून आई निघत असतात. तर बाबा शुभा अशी हाक मारतात. तर आई म्हणतात त्यांच्याकडे बघून प्लीज जाऊ द्या मला, सुमनला वेळ दिली मी, ती वाट बघत असेल माझी असं म्हणतात. आणि मग येते जाऊन मी असं म्हणून बाबा यांना सांगून आई बाहेर पडतात, स्वीटीला हाक मारतात, कारण आई स्वीटीबरोबर आईसुद्धा आमच्या आईबरोबर स्वीटीसुद्धा येणार आहेत. तर बाबा आपल्या आई गेल्यानंतर एकटेच विचारात आहेत. आता बघूया पुढे काय काय घडणार आहे, ते आईंना नवीन मार्ग सापडतोय का. तर प्रेक्षकांना दुर्गादेवीकडे घमंडे बच्चा असं म्हणून म्हणतात. आणि तुला असं तर नाही ना वाटत की या मकरंदसाठी जरा जास्तच आउट ऑफ the way जाऊन विचार करते? तर हो मॅडम अगदी बरोबर करताय तुम्ही, आणि गेली कित्येक वर्ष मी नारडा साहेब आणि तुमच्यासोबत काम करतोय मी असं लगेच घमंडे म्हणतात. आणि मॅडम म्हणजे मी इतकाही अनाडी नाही आहे की तुम्ही जे काही करताय ते मला कळू नये असं म्हणून, म्हणजे ते हसतात बरं का. तर दुर्गादेवी म्हणतात अच्छा मग काय कळलं तुला सांग बरं. तर घमंडे लगेच म्हणतात म्हणजे मॅडम कसं आहे म्हणजे तुम्हाला हा पक्षी पिंजऱ्यात बंद करून ठेवायचा आहे नाही का, आणि तो तुमच्या स्टँडर्डलाही शोभायला हवा बरोबर ना. तर लगेच दुर्गादेवी म्हणतात वाव ग्रेट बच्चा. तर घमंडे म्हणतात तर कसं आहे मॅडम म्हणजे पिंजऱ्याबाहेरून कितीही सजवला तरी आतल्या पक्षाची तशी लायकी असायला हवी ना, म्हणजे असं मला वाटतं. म्हणजे तो लगेच असं म्हणतो. तर लगेच दुर्गादेवी म्हणतात वाव. पुढे म्हणतात त्या काय आहे ना, हा जर मकरंद आपल्या लायकीवर गेला ना तर मात्र मग त्याला यू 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 असं म्हणजे उठून उडवून लावायला सुद्धा मी कमी करणार नाही. आणि ज्या दिवशी तो इथून उडून जाईल ना त्या दिवसापासून त्याची केबिन तुझी असेल असं घमंडेला सांगतात. It's smart आहे तू असं म्हणतात बरं का. तर घमंडे म्हणतो thank you madam आणि निघून जातो बरं का. आणि मग दुर्गादेवी आपल्याच विचारात तिथे अशा बसून आहेत. आता यांचं नेमकं काय करणार, म्हणजे घड्याळ त्यांनी उलटं केलं ते वाळूचं घड्याळ आता. आणि दुर्गादेवी मात्र कसल्या तरी विचारात आहेत, नेमका त्या काय विचार करत असतील आणि मकरंदकडून कसं काम करून घेतील हे बघत राहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर प्रेक्षकांनो इकडे ना घराची बेल वाजते आणि मग स्वीटी दरवाजा उघडते. तर एक आजोबा आहेत ते पत्र घेऊन आले, तर ते म्हणतात मग सही वगैरे करून घेतात आणि ते सही कर असं सांगतात. तर स्वीटी तिथे सही करते आणि मग ती त्या काकांकडे त्या बाबांकडे बघते आणि म्हणते काका तुम्ही खूप थकलेले दिसताय, तुम्हाला पाणी देऊ का? तर ते म्हणतात हो द्या ना, आणि घशाला कोरड पडले असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी आलेचा पाणी घेऊन असं म्हणते. तोपर्यंत आईसुद्धा तिकडनं येतात आणि स्वीटी तिथे आईना काहीतरी सांगते आणि समीर दादा केले कुरिअर आहे असं म्हणते आणि मग पाणी देऊन येते असं म्हणते.
आणि मग पाणी घेऊन येतात. तर आई बाहेर येतात आणि म्हणतात एक मिनिट हा दादा, येते ती. तर स्वीटी ही बघा आलीच असं म्हणून सांगतात. आणि मग काका खूप ऊन आहे ना बाहेर, तुम्ही ना आधी गूळ खा आणि मग त्याच्यावरती पाणी प्या असं स्वीटी सांगते. तर ते आजोबा म्हणतात की हो thank you दे. आणि मग ते गुळाचा खडा तोंडात टाकतात आणि मग त्याच्यावर ते पाणीसुद्धा पितात. स्वीटी अशी मस्त प्रेमाने आणि असं बघते त्यांच्याकडे, समाधानी आहे तीसुद्धा आणि ते सुद्धा समाधानी झालेत बरं का पाणी वगैरे पिऊन. आणि आई मात्र कसल्या तरी विचारात आहेत की एवढे मोठे गृहस्थ आहेत, एवढे म्हणजे वय झालेलं माणूस आहे ते आणि तरीसुद्धा हे काम. तर ते म्हणतात बरं वाटलं ताई, तुमची मुलगी फार गुणाची आहे असं म्हणतात बरं का. आणि मग आई एकदम अहो माझी असं म्हणतात आणि मग माझी मुलगीच आहे ती असं म्हणतात बरं का. आणि आई आणि स्वीटी दोघी एकमेकींकडे बघून हसतात. खरं तर सून म्हणण्यापेक्षा मुलगी म्हटलं ना खरंच खूप छान वाटलं, म्हणजे परत सांगायचा प्रयत्न केला नाही हे बरं झालं. मग आई म्हणतात दादा तुमचं फार मेहनतीचं काम आहे होय. तर ते म्हणतात काय सांगायचं ताई, अहो आमच्या पोराने ना ओरबाडायचं ते ओरबडलं असं म्हणतात ते पुढे. आणि मग म्हणतात की उपयोग संपला की आडगळीच्या खोलीत टाकून दिलं, चांगला क्लार्क होतो मी ऑफिसात असं म्हणतात ते पुढे. पंख्याखाली बसून आरामाची नोकरी केली होती मी, पण जसं जसं रिटायरमेंट झाली, पण आता रिटायर्ड झाल्यानंतर मात्र म्हणजे पुन्हा तानातनं फिरून हे अशी ओझी व्हावी लागतात असं ते म्हणतात. आणि मग पुढे म्हणतात नशीब दुसरं काय असं म्हणून स्वतःलाच दोष देतात आणि नशिबाला दोष देतात. आणि मग ते एकदम स्वीटी म्हणते काका अजून पाणी देऊ का तुम्हाला, तर ते म्हणतात नाही नको. आणि मग पुढे ते आईला बघून म्हणतात आणि म्हणतात तुमच्यासारख्या आईबापांची काळजी घेणाऱ्या म्हणजे दमलेल्याला पाणी विचारणाऱ्यांची मुलं पाहिली की मात्र मग बरं वाटतं मनाला, म्हणजे खुश होतं, जगात अजूनही माणुसकी आहे आणि देवही आहे. आणि मग ते स्वीटीच्या डोक्यावर हात ठेवतात आणि म्हणतात अशीच आपल्या आईबापाची काळजी घे असा आशीर्वाद देतात. छान वाटतं बरं का असं बघून, म्हणजे आशीर्वाद तर दिलाय पण त्या बिचाऱ्या आजोबांचं दुःख किती आहे ना, म्हणजे किती त्यांना त्रास होत असेल. आई मात्र ते निघून गेल्यानंतर 2 मिनिटासाठी का होईना आपल्याच विचारात आहेत आणि म्हणतात कोणाचं आयुष्य कोणाला कुठल्या वळणावर घेऊन जाईल ते काय आपल्याला सांगता येत नाही ना असं म्हणतात ते. आणि आता बघू काय कुठे नेतं यांचं आयुष्य. तर प्रेक्षकांनो तेवढ्यात स्वीटी म्हणते आई निघूया का, तर आई हो म्हणून सांगतात. 2 मिनटं आपल्याच विचारात आहेत पण त्यांच्या पुढचं जे काही आव्हान आहे त्याच्यामुळे त्या आपल्या कामाला जायला निघतात बाकीचा विचार सोडून. आता आईंना नवीन काय काय माहिती मिळते ते बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. प्रेक्षकांनो मिताली पोचली आता सीमाच्या ऑफिसमध्ये. ती जाऊन हाय म्हणते तर सीमा म्हणते तू इथे, तर इथे काय करतेस तू, तर मिताली म्हणते अगं अर्जंट काम होतं म्हणून म्हटलं प्रत्यक्षात जाऊन भेटूया. तर सीमा म्हणते बरं ठीक आहे बस. आणि मग सीमा तिला बसायला सांगते. तर सीमाचं आणि मितालीचं काय बोलणं होतं बघा, मितालीचं काय अर्जंट काम असेल. मिताली म्हणते मला सांग तू काय ठरवलंयस, तर सीमा म्हणते कशाबद्दल. मिताली म्हणते अगं मी तुला सांगितलं होतं ना नीरल शहाच्या मल्टीलेवल मार्केटिंग त्याचे प्रोडक्ट्स विकायचे, सेलिंग करायचं, आपण इन्व्हेस्ट करणार होतो ना असं विचारते. तर मग सीमा म्हणते अच्छा ते होय. तर मिताली म्हणते तेच, अगं स्वीटी आणि आई पैसे भरून मोकळ्यासुद्धा झाल्या असं म्हणते बरं का. आपण लवकर नाही पैसे भरले ना तर आपलंच नुकसान होईल, आपणच राहिलो असं म्हणते. आणि मग सीमा विचार करते. तर लगेच मिताली म्हणते मला सांग तू किती इन्व्हेस्ट करते, तर सीमा म्हणते अगं म्हणजे मी म्हणजे माझे पैसे ना एके ठिकाणी अडकलेत, ते मोकळे झाले ना की मी भरून टाकेन. आता मग मिताली विचार करते असे कुठे पैसे अडकलेत. सीमा पुढे म्हणते तू एक काम कर, तुझे पैसे भरून टाक, तुला थांबायची गरज नाही. तर लगेच मिताली म्हणते तुझे सगळे पैसे अडकलेत, सगळ्याच्या सगळे 20 लाख कुठे? सीमा म्हणते मिताली अगं हळूहळू, अगं मी ते पैसे ना आईला दिलेत. तर लगेच मिताली म्हणते आईला दिलेत माझ्या? तर सीमा म्हणते नाही नाही तुझ्या आईला नाही, माझ्या आईला मी पैसे दिले, तिला गरज होती म्हणून. तर मिताली म्हणते अच्छा अगं पण वहिनी मी तुला खरं सांगू का, म्हणजे हे बघ स्वीटीना ना आईने ना आतापर्यंत सेलिंगची सुरुवातसुद्धा केलेली असेल बरं का, आणि आपण घाई नाही ना केली तर अख्खं मार्केट खातील का ते आपलं, असं मिताली म्हणते. आणि अगं स्वीटी जोरात म्हणेल हमने तो समय रहते सब कर दिया, इसीलिए तो हमारा इतना फायदा हुआ ना. ते काय नुसतं ऐकत बसायचं आहे का? तर सीमा म्हणते बरोबर आहे तुझं अगं, पण तू आज जाऊन ना तुझे पैसे भरून टाक, आणि काय आहे माझे पैसे मी आले ना की मग बघू. तोपर्यंत मिताली म्हणते तू पण काय गं वहिनी सगळ्याच्या सगळे पैसे तू देऊन टाकलेस आईला, असं म्हणते बरं का, तुझ्याकडे थोडेही काही नाही ठेवलेस तू, असं विचारते. मग सीमा आपल्या विचारत आहे तर मिताली म्हणते नाही तर नाही मी जाते असं म्हणते. आणि मग मिताली उठत असते तोपर्यंत परत सीमा हाक मारते आणि म्हणते मिताली 1 मिनिट थांब असं म्हणून, मी तुला ना आता 1 लाखाचा चेक देते चालेल का असं विचारते. तर मिताली म्हणते शी 1 लाखात काय होणार आहे, मग ॲटलिस्ट 5 लाख रुपये तरी हवेत असं म्हणते बरं का, त्याशिवाय मोठा फायदा कसा होईल. तर लगेच सीमा विचारात आहे तर लगेच मिताली म्हणते हाय रिस्क हाय रिवॉर्ड माहिती आहे ना तुला. तर सीमा म्हणते ते सगळं ठीक आहे पण मी आत्ता तुला ना 1 लाखच देऊ शकते बरं का, म्हणजे पुढचं पुढे बघूया. तर मिताली म्हणते ओके ठीक आहे दे. मग प्रेक्षकांनो सीमा ना मितालीला इथे 1 लाखाचा चेक लिहून देते बरं का, आणि मिताली बघा कशी बघते. तर आता चेक तर मिळालाय, बघूया यांचं काय काय घडतं ते. तर इकडे समीर ना बाबांचे डोळे धरून त्यांना बाहेर आणत असतो, म्हणजे डोळ्यांवर हात ठेवून सावकाश सावकाश. तर बाबा म्हणतात अरे काय चाललंय तुझं? तर समीर म्हणतो खाली एक पायरी आहे, सावकाश सावकाश उतरा, अजून एक पायरी आहे अजून. मग बाबा म्हणतात ही काय आंधळी कोशिंबीर आहे का? तर बाबा म्हणतात आंधळी कोशिंबीरला डोळ्यावर पट्टी लावतात बाबा, काय आहे तुमचं? आणि मग त्याच्यानंतर आता तुम्हाला पाडणार तर नाही नाही असं म्हणत समीर ना 1 2 3 असं म्हणतो, डोळे उघडतो आणि समोर एक बॉक्स आहे, पेटी आहे असं. तर मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात हे काय आहे? आणि मग समीर म्हणतो बघा तर काय आहे. आणि मग बाबा ते उघडून बघतात बरं का काय आहे. आणि मग ती पेटी बघून ना बाबांच्या चेहऱ्यावर खरोखरची स्माईल येते बरं का प्रेक्षकांनो. आणि बाबा एकदम काय म्हणतात बाजाची पेटी. मग समीर म्हणतो ओ बाबा बाजाची पेटी काय, हार्मोनियम म्हणा हार्मोनियम. पण बाबा म्हणतात पण ही कोणासाठी आहे? तर समीर म्हणतो अहो बाबा तुमच्यासाठी. तर बाबा म्हणतात माझ्यासाठी काय गरज आहे? असं म्हणतात कशाला पण? तर समीर म्हणतो कशाला म्हणजे पेटी कशासाठी असते वाजवायला, म्हणजे हार्मोनियम कशासाठी असते वाजवायला ना. मला माहिती आहे गावाकडे असताना ना तुम्ही भजनी मंडळामध्ये पेटी वाजवायचात आणि भा उ असं म्हणेपर्यंत थांबतं बरं का समीर सुद्धा, आणि बाबा पण बघत राहतात.
मग समीर म्हणतो, आईने मला सगळे किस्से सांगितलेत, म्हणजे तुम्हाला म्हणजे भजनामध्ये गाण्याची वाजवण्याची आवड आहे ना. तर मग समीरला बाबा म्हणतात, अरे आवड ठीक आहे रे, खूप वर्ष झाली, मला आता साधं सूरही धरता येणार नाही. मग समीर म्हणतो, तुम्हाला सांगतो या पेटीवरून ना बोटं हलली ना की सगळं व्यवस्थित होईल. अहो सायकल चालवण्यासारखं असं ते एकदा म्हणजे विसरलं म्हणजे परत काय विसरलं होत नाही असं. मग बाबा म्हणतात, हे तू सांगतोयस मला, पण समीर हे बघ, माझ्यावरती एवढा पैसा खर्च करावा असं मला नाही वाटत. मग समीर म्हणतो, असं नाही आहे बाबा, मी म्हणजे कष्टाने कमवलेल्या पैशातून ही हार्मोनियम आणली आहे मी तुमच्यासाठी, असं म्हणून परत एकदा सांगतो बरं का. तर बाबा एकदा समीरकडे एकदा त्या हार्मोनियमकडे बघतो. तर त्याच्यानंतर बाबा तुम्ही आयुष्यभर काटकसर करत आलात, स्वतःसाठी काही घेतली नाही, जे काही करायचं ते आमच्यासाठी केलं, आमच्या आनंदासाठी केलं, आमची हौस पूर्ण करायची म्हणून तुम्ही केलं, पण आता आम्हाला एक संधी मिळते तर ती द्या ना आम्हाला, तुमच्यासाठी काहीतरी करायची, असं समीर म्हणतो. तर तुमच्यासाठी नाही करणार कोणी तर कुणासाठी करणार, काय झालं आवडलं नाही आहे का? तर समीरला बाबा म्हणतात, अरे तू एवढ्या आवडीने आणलीस, मी नाही कसं म्हणू, पण समीर. मग त्याच्यानंतर समीर म्हणतो, पण नाही बिन नाही, आता तुम्ही बसा बसा इकडे, छानसं काहीतरी गाणं ठुमरी भजन काहीतरी ऐकवा ना. तर बाबा लगेच पेटीवर छान सूर धरतात बरं का, आधी पेटीला नमस्कार वगैरे करतात हार्मोनियमला. तर समीर म्हणतो, ए थांबा थांबा थांबा, एवढ्या वर्षांनी तुम्ही पेटीला हात लावता, या गोष्टीचा व्हिडिओ तर बनला पाहिजे ना यशवंतराव. आणि बाबा म्हणतात, ए काय रे बाबा. तर समीर तिथे ना जाऊन व्हिडिओ करायला चालू करतो. तर बाबांनी छान असा सूर पकडलाय बरं का, छान असं मस्तपैकी ते सरगम वाजवत आहेत पेटीवर आणि आपल्या आपल्यामध्ये गुंग झालेत. पेटीवरनं बोटं इतकी छान हलतायत त्यांची, मस्त वाटतंय खरंच. माणूस एकदा गोष्ट शिकला की ती विसरेलच असं नाही ना, तसंच आहे बाबांचं सुद्धा. बाबासुद्धा गुंग होऊन छान पेटी वाजवत आहेत आणि समीर त्यांचा इकडे व्हिडिओ काढण्यात बिझी आहे. बरं वाटलं समीरने बाबांना छान असं गिफ्ट. तर प्रेक्षकांनो, आई आणि स्वीटी आता त्या बाईंना कोणाला तरी भेटून आलेले आहेत आणि मग आई म्हणतात, काय रे ते इन्शुरन्सचं काम म्हणजे बाई खूप गुंतागुंतीचं आहे गं, अगं त्याचे ते तक्ते काय, त्यांचे ते फॉर्म्युले काय, त्यातली गणितं, खरं सांगू का मला तर एका वेळेला वाटलं की ना खूप दिवसांनी मी शाळेत जाऊन बसले आणि गणिताच्या तासाला बसले. तर स्वीटी म्हणते, हो ना आई, मला तर थोडी देर के बाद ना नींद आ रही थी. तर आई म्हणतात, हो ना. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात, नाही म्हणजे तसं त्या बाईंनी खूप चांगलं समजावून सांगितलं आपल्याला, तुला काय म्हणजे माहिती आहे का, नाहीच जमलं ना तर शोधू आपलं दुसरं काहीतरी. तर स्वीटी म्हणते, हो ना, आणि मग आत्ता तरी ऐका ना माझं. तर आई म्हणतात, काय? तर स्वीटी म्हणते, let start your cloud kitchen. तर आई म्हणतात, झालं का तुझं पुन्हा सुरू? तर स्वीटी म्हणते, हो आई, कुकिंग स्ट्रेंथ आहे तुमची, म्हणजे तुमचं कसं झालं आहे का, तुम्ही तेच सोडून ना बाकी सगळीकडे बघताय. आई जे जो हमें आता है, जो हमें पता है, उसी में तो कुछ करते हैं ना. अभी आप ही बताइए ना, कोयल अगर गाना छोड़कर बॉडी बिल्डिंग करने के लिए जाए तो क्या फ़ायदा, तसे तो उसे तो गाना ही चाहिए ना, असं म्हणतात. मग आई हसतात आणि म्हणतात, बरंच काय गं तुला सुचतंय कोयल बियल. तर स्वीटी म्हणते, आई जोपर्यंत तुम्ही हो म्हणणार नाही ना तोपर्यंत मी ट्राय करत राहणार. आणि मग स्वीटी म्हणते, आई या बिझनेसला जे काही लागणार आहे त्यातनं 50% ते तुमच्याकडे आहे. तर आई म्हणतात, काय आहे? तर स्वीटी सांगते, कुकिंग स्किल आहे तुमच्याकडे, असं म्हणतात. तरी मग आई म्हणतात, बरं बघू बघू चल विचार करू. आणि तोपर्यंत फोन वाजतोय स्वीटीचा.
स्वीटीला पण कळतंय की आता ह्या वेळेला कोण फोन केला असेल. तर प्रेक्षकांना कोणाचा फोन आहे, तर समीर दादाचा व्हिडिओ कॉल आहे. आणि मग बरं उचल, तर समोर व्हिडिओ कॉल चालू आहे. तर समीर तिकडनं सांगतो जरा थांब थांब बघ नुसतं असं म्हणून. तर ते बाबा पेटी जे काही वाजवत आहेत ते इकडे आई आणि स्वीटी दोघी फोनवरून बघतायत बरं का. छान गुंग होऊन बाबा तल्लीन होऊन वाजवतायत तीच सरगम पुन्हा एकदा. मग आई म्हणतात समीर, मग समीर म्हणतो अगं ते तल्लीन झाले त्यामुळे म्हणून मी गपचूप तुम्हाला फोन केला, बघ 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 कसे वाजवतायत ते वगैरे. आणि मग खरंच रे समीर अगदी तल्लीन होऊन वाजवतायत, खूप दिवसांनी त्यांच्या चेहऱ्यावरती किती आनंद बघितला रे मी असं म्हणतात आई. म्हणजे असं म्हणतात ना की छंद माणसाला सगळं काही विसरायला लावतो, ते खरंच आहे बघ असं म्हणतात. आणि एरवी दिसताना त्यांच्या चेहऱ्यावरची निराशा, काळजी तसूभरही दिसत नाही आहे आता. आणि मग खूप महत्त्वाचं काम केलंस हा तू माझं समीर असं आई सांगतात परत एकदा. तर समीर म्हणतो मी नाही गं, तू सुचवलंस ना मला हार्मोनियम द्यायला, तर मला खूप बरं वाटतंय रे. तर मग त्याच्यानंतर समीर म्हणतो सॉरी पण मी तुझ्यासाठी काही घेऊ शकलो नाही आई. तर आई म्हणतात अरे वेडायस का तू समीर, आत्ता जो काही तुम्हाला आनंद दिलास ना त्याच्यापुढे जे काही तू आणलं असतंस ना ते कमीच पडलं असतं असं म्हणून. आणि तू माझा जगातला म्हणजे सगळ्यात मोठं गिफ्ट the less तू मला, सगळ्यात मोठं असं म्हणून कौतुक करतात बरं का. आणि यांच्या डोळ्यात जी काही चमक आहे, त्यांच्या चेहऱ्यावरचा जो काही आनंद आहे, ते हसू आहे, ते सगळं यापुढे ना मला जगातलं काही महत्त्वाचं नाही आहे समीर. आणि खरंच प्रेक्षकांनो बाबा तिकडे तल्लीन होऊनच गाणं म्हणतायत आणि आईसुद्धा इकडे बाबांना बघून खुश झाल्यात. बघूया पुढे काय काय होणार आहे ते आणि नेमकं सीमाला हे गिफ्ट बघितल्यानंतर काय वाटेल तुम्ही सांगा. समीर पण इकडे बाबांना पेटी वाजवताना बघून आणि आईला खुश बघून तो सुद्धा खुश झाला, त्याला त्याचं गिफ्ट आणलेल्याचं सार्थक झालेलं आहे. तर प्रेक्षकांना बघूया आता उद्याच्या भागामध्ये काय काय घडणार आहे ते. मकरंद जेव्हा इथे जॉबला जातोय तेव्हा आई त्याला म्हणतात आता तू जिथे चाललायस ना त्या नारडांच्या ऑफिसमध्ये नोकरीसाठी, या घरातल्या खाजगी गोष्टी त्यांच्या कानापर्यंत गेल्या ना तर मकरंद मान डोलावतो. तर आई म्हणतं हे जर मला कळलं तर ते कोणाच्या भल्याचं नसेल हे लक्षात ठेव, आणि हे मी तुला विचारत नाही आहे सांगते कळलं असं म्हणून ऑर्डर पण देत आहेत. बघूया आता मकरंद खरंच इकडचं तिकडे जाऊन करतो की आणि नेमकं काय काय घडतंय ते. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत राहा आई बाबा रिटायर होत आहेत.